माळकवठा येथे गोवंश जातीच्या जनावराची कत्तल करणाऱ्या चौघांवर मंद्रूप पोलिसात गुन्हा दाखल. दिनांक 17 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या पूर्वी दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठा शिवारातील हुसेन सुलतान शेख, राहणार माळकवठा, तालुका दक्षिण सोलापूर व इतर तीन अनोळखी इस्मानी विनापरवाना गोवंश जातीचे जनावरांची कत्तल केली होती. या संदर्भात फोनवरून माहिती मिळताच मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, पोलीस हवालदार गुंडाळे, पोलीस नाईक मसलखांब, police constable Chavan, police constable Mulje व सोबत दोन पंच व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणाची पाहणी करून पंचनामा केला. सदर ठिकाणी अंदाजे 50 किलो वजनाचे व 5500 रुपये किमतीचे मांस हुसेन सुलतान शेख याच्या शेतातील राहत्या घरालगत असलेल्या पत्राशेडमध्ये बाळगल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या संदर्भात महेश अप्पाशा लिंबीतोटे, वय 21, राहणार मंद्रुप यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुंडाळे हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.